श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बावीस सप्टेंबरपासून शारदीय नवरात्रीची सुरुवात झाली आणि दोन ऑक्टोबरला शारदीय नवरात्र संपणार आहे. या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपण देवीची भरपूर अशी सेवा केली आणि या नऊ दिवसांमध्ये आता नवरात्र जी आहे तर ती सांगतेकडे वळत आहे. नवरात्रीचे नऊ दिवस हे अत्यंत महत्त्वाचे आणि शुभ मानले जातात. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घरोघरी घटस्थापना होते आणि त्यानंतर आपल्या घरातील देवीचं आपण विसर्जन करत असतो. या नऊ दिवसांमध्ये देवी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपामध्ये निवास करत असते, आपल्या भक्तांवरती कृपेचा आशीर्वादाचा वर्षाव ती करत असते. नऊ दिवस आपण मनोभावे आपल्या कुलदेवीची उपासना करतो, घटाची पूजा करतो, देवी आईच्या नऊ रूपांचे पूजन या नवरात्रीमध्ये करत असतो. नवरात्रीचा सण हा सांगतेकडे वळत असून दोन ऑक्टोबरला नवरात्रीची समाप्ती होणार आहे. तीस सप्टेंबर ला असणार आहे महानवरात्रीतील महादुर्गाअष्टमी हा दिवस. हा दिवस खूप महत्त्वाचा असल्यामुळे याला महाअष्टमी, महादुर्गाअष्टमी किंवा दुर्गाअष्टमी असं देखील म्हटलं जातं. नवरात्रीच्या आठव्या दिवशी देवी महागौरीची पूजा केली. महागौरी हे दुर्गेचे आठवे स्वरूप असून या दिवशी तिची पूजा केल्यास भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण होतात, त्यांना आनंद आणि भाग्य प्राप्त होते असे मानले जाते. देवी महागौरी हे दुर्गेचे एक अत्यंत पवित्र आणि तेजस्वी रूप आहे. तिला अत्यंत पांढरे असे भाषांतरित केलेले आहे आणि शुद्धता आणि सौंदर्याचे ती एक प्रतीक दर्शवत असते. या दिवशी महागौरीची पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. तिच्या पूजेने भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि भक्तांना सुख, शांती, समृद्धीची प्राप्ती होते. महागौरीच्या संबंधित रंग हा गुलाबी आहे. या दिवशी रंग हा गुलाबी जो आहे तर तो प्रेम, स्नेह आणि सुसंवादाचे प्रतीक आहे. या दिवशी देवी महागौरीला नारळ अर्पण केल्याने भाग्य आणि आनंद प्राप्त होत असतो. तीस सप्टेंबरला म्हणजेच मंगळवारी ही महाअष्टमी म्हणजेच दुर्गा अष्टमी आलेली आहे, जो नवरात्रीतील सर्वात महत्त्वाचा दिवस आहे. या महादुर्गेच्या म्हणजेच महागौरीच्या पूजेच्या वेळेस प्रत्येकाने आपल्या घरामध्ये तुम्ही घट बसवलेले असाल किंवा बसवलेले नसाल तरीही तुम्हाला आपल्या कुलदेवीला हा एक नैवेद्य अर्पण जो आहे तर तो करायचा आहे. हा नैवेद्य तुम्ही कुलदेवीला जर अर्पण केला तर देवी तुमच्यावरती प्रसन्न होईल, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण करेल, सोन्याचे दिवस सुरू होतील. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम महागौरी दुर्गादेवे नमो नमो लिहायला विसरू नका.
या दिवशी भक्त देवीला प्रसन्न करण्यासाठी कन्यापूजन करतात. नवरात्रीमध्ये येणारी अष्टमी आणि नवमी तिथी ही खूप महत्त्वाची असते. नवरात्रीचा आठवा दिवस, ज्याला महाअष्टमी म्हणून सुद्धा ओळखले जाते. पौराणिक कथेनुसार असे मानले जाते की महाअष्टमीच्या दिवशी दुर्गा मातेने चामुंडा राक्षसाचा वध केला. त्यामुळे जो कोणी ह्या दुर्गेची भक्तिभावाने या दिवशी पूजा करतो, देवी त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण करत असते आणि त्या भक्ताला विशेष देवीचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. नवरात्रीमध्ये येणारी अष्टमी तिथी अतिशय शुभ असते. या दिवशी निर्जला उपवास केल्याने आपल्या मुलाबाळांचे आयुष्य वाढते. या दिवशी पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना केल्याने महिलांना देवीची जी कृपा आहे तर ते प्राप्त होत असते. या दिवशी माता गौरीला चुनरी अर्पण करावी. तसेच या दिवशी ज्यांच्या घ नवरात्रीतील नऊ दिवसांचा उपवास नसतो, अनेक भक्त फुले फुले तसेच विविध वस्तू अर्पण करत असतात आणि उठता बसता ज्यांचा उपवास असतो बघा, तर त्यांनी या अष्टमीला आणि नवमीला उपवास धरायचा असतो आणि दशमीला म्हणजेच विजयादशमीला हा उपवास सोडायचा असतो. आणि ह्या उपायाने कुलदेवीचा वरदहस्त आपल्यावरती, आपल्या मुलाबाळांवरती, आपल्या घराण्यावरती कायम राहतो. आपल्या घराची, पतीची, मुलांची प्रगतीसुद्धा होते. असा हा कोणता खास नैवेद्य आपल्याला देवीला अर्पण करायचा आहे ते आपण आता पाहूया. नवरात्रीचा हा सण साक्षात आपल्या घराण्याच्या कुलदेवीला म्हणजेच माता जगदंबेला समर्पित असतो. आई भगवतीची सेवा आपण ह्या नवरात्रीमध्ये करत असतो. कुलदेवी ही आपल्या घराण्याचं, आपल्या कुळाचं रक्षण करण्याचं काम करत असते आणि त्यामुळेच या नवरात्रीमध्ये कुलदेवीचा कुलाचार करणे हे महत्त्वाचं असतं. देवीचा मानपान करणं हे खूप महत्त्वाचं असतं. देवीची कृपादृष्टी आपल्या भक्तांवरती राहावी, आपल्या घराण्यावरती राहावी यासाठी आपण या महादुर्गाष्टमीला विशेष असे पदार्थ देवीला अर्पण करत असतो. आपली कुलदेवी आपल्या मुलाबाळांचं, आपल्या घराण्याचं रक्षण करत असते आणि नकारात्मक शक्तीपासनं दूर ठेवत असते, संकटांपासनं आपल्याला दूर ठेवत असते आणि आपलं रक्षण ती करत असते. म्हणून या नवरात्रीत आपल्या कुलदेवीकडनं कुलाचार झालाच पाहिजे. आपल्या कुलदेवीची ओटी आपल्याकडनं भरली गेली पाहिजे. ओटी भरणे अतिशय शुभ आणि आवश्यक मानले जाते. म्हणून जर तुम्ही अजूनही आपल्या कुलदेवीची ओटी भरली नसेल तर दुर्गा अष्टमीच्या दिवशी, महाअष्टमीच्या दिवशी कुलदेवीची ओटी नक्की भरा. ओटी भरल्याने देवीचे चैतन्य आपल्या घरात स्थिरवतं आणि कुटुंबात शांती आणि सौख्य वाढतं. सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होतात. जर आपण अगदी मनोभावे नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपल्या कुलदेवीची सेवा उपासना जर केली तर कुलदेवीचा आशीर्वाद हा सदैव आपल्या कुटुंबावरती राहतो. तीस सप्टेंबर महाअष्टमी वार मंगळवार अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण मंगळवार आणि दुर्गा अष्टमी ही एकाच दिवशी आल्यामुळे याचं महत्त्व हे अजून वाढतं. नवरात्रीमध्ये आपण दररोज देवीला वेगवेगळ्या प्रकारचे नैवेद्य अर्पण करतो.
आणि देवीचा जो आवडता नैवेद्य आहे तर तो देखील आपण देवीला अर्पण करत असतो. काही जण घरामध्ये घटस्थापना केलेली असेल किंवा नसेल तरी तुम्ही हा जो नैवेद्य आहे तर तो देवीला म्हणजेच आपल्या कुलदेवीसमोर तुम्हाला मूर्ती असेल, फोटो असेल, टाक असेल तर त्याच्यासमोर तुम्हाला अर्पण करायचा आहे. आणि जर तुम्ही घट बसवलेले असेल तर घरासमोर म्हणजेच घटासमोर तुम्हाला हा नैवेद्य अर्पण करायचा आहे. दुर्गा अष्टमीच्या दिवशी एक महत्त्वाचं अजून एक काम तुम्हाला करायचं आहे, ते म्हणजे आपल्या कुलदेवीच्या टाकावरती, मूर्तीवरती किंवा मग तुमच्याकडे जर श्रीयंत्र असेल तर त्यावरती तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. कुंक कुंकुमार्चन करून तिथे हा नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये श्रीयंत्र असेल तर तुम्ही ते कुंकुमार्चन त्या श्रीयंत्रावरती करा किंवा मग लक्ष्मीची मूर्ती असेल, अन्नपूर्णा देवीची मूर्ती असेल त्यावरती सुद्धा तुम्ही करू शकता. त्याचबरोबर अष्टमीच्या दिवशी आणखीन एक महत्त्वाचं काम केलं जातं, ते म्हणजे कन्यापूजन. एक, तीन, पाच, सात यथाशक्ती जितक्या कन्या तुम्हाला शक्त शक्य होईल तितक्या कन्यांना तुम्हाला घरी बोलून त्यांचं पूजन करायचं आहे. हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून त्यांना एक तरी भेटवस्तू द्यायची आहे आणि दक्षिणा द्यायची आहे. यथाशक्ती अगदी तुम्ही एक रुपये, अकरा रुपये, एकवीस रुपये देऊ शकता. तुमच्याकडे जी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही हे कन्यापूजन जे आहे तर ते करायचं आहे. आणि असं नाही की घट बसवलेले नाही मग आम्ही कन्यापूजन करू शकतो की नाही, तर असं काही नाही आहे. तर तुम्ही घट नसेल बसवलेले तरी तुम्ही कन्यापूजन करा, घट बसवलेले असतील तरी तुम्ही कन्यापूजन जे आहे तर ते करू शकता. त्यानंतर आपल्याला कुलदेवीला एक खास नैवेद्य अर्पण करायचा आहे. तर या दिवशी तुम्हाला कुलदेवीला तांबूल जो आहे तर तो अर्पण करायचा आहे. तुम्हाला जिथे पान शॉप आहे तर त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला देवीसाठी तांबूल बनवून मागितले तर तिथे तुम्हाला ते दिले जाईल. आता तांबूल म्हणजे बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की नक्की काय असतं, तर तांबूल म्हणजे विड्याचं पान असतं. तर त्या पानावरती कात, सुपारी, वेलदोडे, बडीशोप, गुलकंद अशा अनेक वस्तू घालून हा विडा तयार केला जातो आणि यालाच तांबूल असे म्हटले जाते. आता पान शॉपच्या ठिकाणी महिलांसाठी, लहान मुलांसाठी विड्याचे पान जे बनवलं जातं तर त्यामध्ये तांबुलाचा वापर हा केलेला नसतो. तर अशाच प्रकारचे विड्याचे पान म्हणजेच तांबूल हा देवीसाठी तुम्हाला अर्पण करायचा आहे, आपल्या कुलदेवी समोर तुम्हाला तो ठेवायचा आहे. आता जर सपोज तुमच्या आजूबाजूला हे विड्याचं शॉप म्हणजेच पानाचं शॉप नसेल तर आपल्याच घरी तुम्हाला एक दोन विड्याची पानं आणायची आहे आणि जी पदार्थ सांगितली तर ते सर्व पदार्थ एकत्र तुम्हाला करायचे आहे. ते तुम्ही मिक्सरला बारीक करून घेऊ शकता किंवा खलबत्त्यामध्ये तुम्ही ते बारीक करून हे जे तांबूल आहे तर ते तुम्ही देवीला अर्पण करू शकता. आपण अष्टमीच्या दिवशी सकाळपासनं ते संध्याकाळपर्यंत तुम्ही कधीही हा उपाय किंवा हा जो नैवेद्य आहे तो, तो देवीला अर्पण करू शकता. आता जर नाहीच तुम्हाला शक्य झालं की तांबूल अर्पण करणं तर तुम्हाला काय करायचं आहे, मखाण्याची खीर किंवा तांदळाची खीर जी आहे तर ती तयार करून तुम्हाला देवीला दाखवायची आहे. पण शक्य असेल तर तांबुलाचं जे नैवेद्य आहे तर तोच तुम्ही देवीला जो आहे तर तो अर्पण करा, याने अजून चांगले फायदे तुम्हाला होतील. त्यानंतर आता बघा, तांबूल हे रात्रभर दिवसभर तसंच देवीसमोर ठेवायचं. त्यानंतर तुम्हाला ते उचलायचं आहे आणि नंतर ते आपल्याला घरातील प्रत्येक व्यक्तीने ते ग्रहण करायचं आहे. अशा पद्धतीने हा जो तांबूल आहे तर तो देवीला आपल्याला अर्पण करायचा आहे. खूप प्रभावी असा हा उपाय आहे. याचा खूप चांगला फायदा होईल, कारण तांबूल हे देवीला अतिशय प्रिय आहे. आणि जर तुम्ही हा उपाय केला किंवा ही सेवा केली तर देवीची विशिष्ट कृपा ही नक्कीच आपल्यावरती होईल. तुम्ही करून बघा, फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.